समर्थ, ओम साईराम. आपले आपल्या चॅनल साई सात सात मध्ये मनापासून हार्दिक स्वागत आहे. आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे. मी माझं पहिला घरातली पूजा पूर्ण करते. मी माझ्या घरातली पहिला पूजा पूर्ण केली आहे आणि नंतर संध्याकाळी मी लक्ष्मीपूजन करणार आहे. तर ह्या वर्षी मार्गशीर्षचे चार गुरुवार आले आहेत. पहिला गुरुवार आहे आपला सत्तावीस, दुसरा गुरुवार आहे आपला चार डिसेंबर, तो दुसरा तिसरा गुरुवार आहे आपला अकरा डिसेंबर आणि चौथा गुरुवार आहे आपला अठरा डिसेंबर. मग ह्या प्रत्येक गुरुवार गुरुवारी पूजा मी करणार आहे आणि तुमच्या बरोबर ही पूजा मी करणार आहे. म्हणून तुम्ही नक्की माझा व्हिडिओ बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विधीला आहे तेवढेच महत्व विधिवत उत्तर पूजेलाही आहे. उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी करायची. शुक्रवारी सकाळी स्नान करून नंतर जिथे पूजा केली आहे तिथे यायचे. सर्वात अगोदर देवीसमोर दिवा प्रज्वलित करावा. नंतर देवींना हळदी कुंकू वाहायचे आहे व स्वतःलाही लावावे व आपण जे काही देव वस्तू मांड पूजामध्ये मांडले आहे त्यांनाही हळदी कुंकू धूप दाखवावे व ओवाळून घ्यावे व देवीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. साखरेचा नैवेद्य देवीला अतिशय प्रिय आहे. त्यानंतर मनोभावाने नमस्कार करावा व सांगावे, माझ्या हातून नकळत चूक झाली तर मला क्षमा कर तू व तुझी कृपादृष्टी आमच्यावर व आमच्या कुटुंबावर सदैव असू दे. त्यानंतर फुलपान विसर्जित करायचे आहे. जर तुम्ही गणपतीची सुपारी ठेवली असेल तर ती तशीच ठेवावी. पुढच्या गुरुवारी पण वापरायची वापरायची. मूर्ती ठेवली असेल तर देवारात ठेवावी व काही काही वस्तू लक्ष्मीप्रिय ठेवल्या असतील तर उचलून ठेवावे व जे पाच फळं आहेत ते घरच्यांनी प्रसाद म्हणून खावे व लक्ष्मीचा मुखवटा व नारळ पण उचलून ठेवावे. तो उचलायच्या अगोदर प्रार्थना करावी. प्रत्येक गुरुवारी.
अदृश्य रूपात तू आम आमच्या घरी सदैव वास कर व तुझी सेवा माझ्या हातून अशीच घडावी व पुढच्या गुरुवारी तोच नारळ व मुखवटा वापरावा. व कळशामध्ये जे पाच झाडांची पाने ठेवली आहेत ते आपण घरात पाच बाजूंना ठेवावी व कळशातील पाणी फुलांनी घरात सर्वीकडे शिंपडावे व उरलेले पाणी तुळशीला व्हावे. दीप धूप लावावे व तुळशीला व चौरंग उचलावा व रांगोळी व स्वास्तिक काढले आहे, धूप अगरबत्ती ओवाळावी व तुमच्या मनातील इच्छा वास्तूला पूर्ण करा हे सांगायचे व मनोभावाने नमस्कार करावा. मग सर्व उचलावे. विड्यांची पाने फूल निर्मलामध्ये किंवा झाडाखाली ठेवावे व जे तांदूळ आपण ठेवले आहे ते पक्ष्यांना घालावे.
सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरी योगदे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ते महोदरी महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।